तुम्ही चुकीच्या वेळी तर देवपूजा करीत नाहीत ना? जर करत असाल तर आजच सावध व्हा. तर आपण या व्हिडिओत देवपूजा संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, शास्त्रानुसार देवपूजा कधीही करावी आणि कधीही करू नये याचे नियम घालून दिलेले आहेत. चुकीच्या वेळेस केलेली पूजा आपल्याला फळ देत नाही, तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मित्रांनो, तुम्ही या वेळेस तर देवपूजा करत नाहीत ना? करत असाल तर आजच बंद करा व देवपूजा योग्य नियम जाणून घ्या. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्यास टाळलं पाहिजे. हा काळ देवतांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीत बाधा आणते. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेस पूजा करणे टाळले पाहिजे. या काळात केलेली पूजा ही फळ देत नाही. आरती आणि पूजा यातील फरक समजून घेणे ही तितकंच महत्वाचं आहे. पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली पाहिजे. मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊन पूजा करू नये आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीमध्ये हात लावू नये. घरामध्ये सुतक आहे आणि घरात नवजात बालकाचा जन्म झालेला असेल तर अशा वेळी देवपूजा करू नये. ग्रहण इत्यादी काळात सुद्धा देवपूजा करू नये. परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जप करू शकता. दिवसभरात पूजा कधी करावी? आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवसभरात 5 मुहूर्तावर पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार पूजा दिवसा कधी करावी याचे नियम घालून देण्यात आलेले आहेत. प्रथम पूजेची वेळ ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान केली जाते. दुसरी पूजा सकाळी 9 पर्यंत केली जाते. मध्यम पूजा दुपारी 12 पर्यंत केली जाते. संध्याकाळची पूजा 4:30 ते 6 च्या दरम्यान केली जाते. शनई पूजा रात्री 9:30 पर्यंत केली जाते. तर मंडळी, देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्य नियमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते व घरातील व्यक्तींसाठी हे चांगलं असतं. देवाची पूजा करताना आपले मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे आपल्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतील. घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा पारिपक आहे. प्रातकाळी स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्रित करून देवासमोर बसावं. आपण देवपूजेसाठी जे पाणी घेतो ते आपल्या उजव्या हाताला ठेवावं व त्याचा गंगा समजून पूजा करावी. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. प्रथम भूमीची पूजा करून देव पूजेला सुरुवात करावी. देवपूजेचे सर्वात महत्त्वाचे नियम: देवपूजा करताना नेहमी स्वच्छ धुतलेले कपडे वापरले पाहिजेत. देवांची पूजा करताना नेहमी आसनावरच बसलं पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. त्या पूजेचं काही फळ आपणास मिळत नाही. पूजेला सुरुवात करताना स्वतः कपाळाला कुंकवाचा टिळक किंवा गंध लावून घ्यावे. पूजा करताना आपले मन एकाग्र असलं पाहिजे. आपलं मन इकडे तिकडे पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. देवपूजा करताना मध्येच कधीही उठू नका, यामुळे दोष लागतो. देवपूजा करताना शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा व घंटी आपल्या डाव्या भागाला ठेवावी. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवावा. देवांना स्नान घालते वेळी एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवाला फुल अर्पण करते वेळी काळ्या किंवा पायधुळी पडलेले फूल, सुकलेलं फूल देवांना कधीही अर्पण करू नका. त्याचबरोबर देवांना अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण आरती म्हणावी. देवपूजा केल्यानंतर आरती म्हणलीच पाहिजे. आरती म्हणल्याशिवाय देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्या पदरात पडत नाही, त्यामुळे आरती म्हणलीच पाहिजे. आरती तुम्हाला ज्या देवी देवतांची येते ती आरती तुम्ही म्हणू शकता, पण आरती म्हणलीच पाहिजे. त्यानंतर आपल्या घरात जो स्वयंपाक बनवतो तो स्वयंपाक देवांना अर्पण केला पाहिजे. तो स्वयंपाक शुद्ध पाण्याने केलेला असतो असावा, ते पाणी पूर्ण वापरलेले नसावं. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण करून या सुखी आयुष्याबद्दल कामना करावी आणि देवासमोर नतमस्तक व्हावे आणि देवासमोर 4 परिक्रमा केली पाहिजेत. आरतीच्या वेळी कापरासोबत 2 लवंग जाळावे, यामुळे घरात व घरातील आपल्या अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. देवपूजेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.